कार्यकर्त्यांना मारहाण झाली.
एक तर अशी गोष्ट होणं चुकीचं आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या पक्षाच्या कार्यालयावर जाऊन तोडफोड करणं म्हणजे कुठेतरी गुंडाशाहीला तुम्ही प्रोत्साहन करते असं आपल्याला बोलावं लागेल. सत्तेत असणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जर वाटत असेल की कुठेही जाऊ शकता, तोडफोड करू शकता, तर हे चुकीचं आहे. त्यांच्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी या बाबतीत कारवाई करण्याची जरूरत आहे. पोलिसांनी सुद्धा या बाबतीत कारवाई लवकरात लवकर ते सुद्धा कडक कारवाई करण्याची जरूरत आहे. उद्या जाऊन असं कोणाला वाटू नये की सगळ्यांचीच मालमत्ता ही आपली आहे. आज पक्षाचं कार्यालय उद्या कोणाच्या तरी घरी जाऊन धुडगूस घालतील म्हणजे महाराष्ट्राचं बिहार करायचं का काय असं आपल्याला म्हणावं लागेल. होम मिनिस्टर साहेब स्वतः लक्ष घालतील आणि विश्वास आहे की त्या बाबतीत योग्य ते कारवाई त्यांच्या कार्यकर्त्यांवर करतील आणि पोलीससुद्धा या बाबतीत योग्य ती कारवाई करून अशी घटना परत घडू नये याची दक्षता घेतील अशी अपेक्षा करूया.
रोहितजी, पूर्वनियोजित कट होता असं वाटतं का? कारण तिकडे पोलीस संरक्षण आहे, मात्र कार्यकर्ते दरवाजापर्यंत गेले, दरवाजाची तोडफोड केली, तरी देखील
आता त्या कार्यकर्त्यांना असं वाटत असेल की आपलं सरकार आहे, उद्या तोडफोड केली, कोणाला मारलं, खून केला, दगड डोक्यात घातला तरी चालतंय, आमचे सरकार आहे, तर मग त्या कार्यकर्त्याचं घमंड कुठेतरी तोडला पाहिजे. प्रशासनाने तोडला पाहिजे, नाही तर सरकारने तोडला पाहिजे. आता भाजप त्या बाबतीत काय करते हे आपल्याला बघावं लागेल. पोलीस प्रशासनाने सुद्धा कडक कारवाई करण्याची जरूरत आहे. ही जी काही गुंडाशाही प्रवृत्ती आहे ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातून काढून फेकण्याची जरूरत आहे.
भाजप युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष आहेत, त्यांचा याच्यामध्ये समावेश होता, त्यांना पोलीस प्रोटेक्शन देखील आहे.
दादा, पोलीस ठाण्यात, रोहित दादा, पोलीस ठाण्यात अजूनही गोंधळ सुरू आहे.
त्यांचा माज आहे तो माज उतरण्याची जरूरत आहे. सरकारली आणि सत्तेत असणाऱ्या पार्टीला तरी तो माज उतरवावा, नाहीतर उद्या जाऊन मग आम्ही जे विरोधात असणारे पक्ष आहेत, तर सामान्य लोक आहेत, सामान्य कार्यकर्ते आहेत, ते तरी त्यांचा माज उतरवतील. त्यामुळे उगाच दुसऱ्याच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन तोडफोड करणं हे कितपत योग्य? उद्या कोणाच्या तरी घरी जातील. उद्या मग जसं परभणीला घडलं की घरात जाऊन लोकांना बाहेर काढून तिथं मारलं, तर तसं जाऊन जर महाराष्ट्रात अशा गोष्टी व्हायला लागल्या तर मग कायदा व सुव्यवस्थेची काय परिस्थिती राहणार आहे? त्यामुळे योग्य असा आदेश हा होम मिनिस्टर साहेबांनी द्यावा. तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाने त्या बाबतीत लक्ष घालावं. उद्या जर सत्तेत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये आपलीच मालमत्ता आहे, मग ते कदाचित फार हवेत गेले, त्यांना जमिनीवर आणण्याची जरूरत आहे.
पोलिसांच्या
निष्पक्ष चौकशी होईल असं वाटतं तुम्हाला?
घुसपेटी येथे येत आहेत.
अशी अपेक्षा करूया. आत्ता काय बोलणं चुकीचं आहे. उद्या परवापर्यंत काय बाबत या त्या बाबतीत काय केलं जातं हे आपल्याला बघावं लागेल. पण जर अशा गुंड प्रवृत्तीच्या पदाधिकाऱ्यांना जर पाठबळ सरकारकडनं दिलं तर हे फार दुर्दैवी गोष्ट आहे.
बांगलादेशी घुसपेटी इथं येत आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
पत्रकारांना सुद्धा लाठी हल्ल्यात,
बांगलादेशी घुसपेटी भारतामध्ये ओळखपत्र, खोटे ओळखपत्र घेऊन राहत आहे, काय म्हणणं आहे?
त्या पत्रकारांना सुद्धा या लाठी हल्ल्यात मार लागला.
मग सरकारने त्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा. सरकारने जर बॉर्डरवर चांगला कंट्रोल ठेवला, तसंच होम मिनिस्ट्री असेल, त्याच्याचबरोबर अजूनही इतर डिपार्टमेंट असेल, त्यांनी जर योग्य कारवाई आधीच केली असती तर अशा गोष्टी घडल्या नसत्या. त्यांनी त्या बाबतीत कुठेतरी कामचुकारपणा केला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे जे सर्व लोक आहेत ते कुठून आलेत, कसे आलेत, त्याच्यासुद्धा रजिस्ट्रेशन हे कुठेतरी लेबर डिपार्टमेंटला ठेवण्याची जरूरत आहे. त्या बाबतीत डॉक्युमेंटेशन योग्य पद्धतीने झालं, मग ते बिहारमधून येणं का किंवा भारताच्या बाहेरून येणार का, दुसऱ्या राज्यातून येणार का, मग आपल्याला कळेल की महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना खऱ्या अर्थाने किती नोकऱ्या मिळाल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरच्या लोकांना किती मिळाल्या, हे सुद्धा आपल्याला कुठेतरी तिथं रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून निदर्शनास येईल आणि त्याच्यावर योग्य अशी कारवाई आपल्याला करता येईल.
लाठी हल्ल्यात पत्रकारांवर सुद्धा हल्ला.
आता पत्रकारांनी सुद्धा त्या बाबतीत निर्णय घ्यावा. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. अशा पद्धतीने पत्रकारांवर जर हल्ला होत असेल, त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल, म्हणजे परभणीमध्ये सामान्य लोकांवर लाठीचार्ज झाला, त्याच्याचबरोबर याच्या आधी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही सामाजिक कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज झाला, आता पत्रकारांवर होतोय, उद्या कोणावर होईल काय सांगता येणार नाही. त्यामुळे हा जो घमंड आहे काही पदाधिकाऱ्यांना जो आलेला आहे, जो सत्तेत आहेत, तो कुठेतरी खऱ्या अर्थाने त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी मोडून काढायला हवा आणि प्रशासनाने सुद्धा मोडून काढायला हवा.
Okay, thank you sir. धन्यवाद.